नमस्कार फ्रेंड्स, एकताच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज मी शिमला मिरचीची भाजी बनवणार आहे. तर लहान मुलं शिमला मिरची खाण्यासाठी किरकिर करत असतात. शिमला मिरचीची भाजी फारशी अशी सर्वांनाच आवडते असं नाही, पण आज मी जी भाजी बनवणार आहे ती अगदी आवडीने सर्वजण खातील. शिमला मिरचीची भाजी मी मुलांच्या स्कूल टिफिनसाठी बनवलेली होती. अगदी झटपट अशा पद्धतीने ही भाजी तयार झालेली आहे. आणि ही जी मी रेसिपी बनवलेली आहे शिमला मिरचीची, ही रेसिपी माझ्या सासूबाईंची आहे. सासूबाईच्या पद्धतीने ही भाजी बनवतात त्याच पद्धतीने मी बनवलेली आहे आणि तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अगदी साधी सिंपल रेसिपी आहे. जर रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल आणि माझी ही शिमला मिरचीची भाजी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर शिमला मिरची आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे, पाण्यातच ठेवलेली आहे. नंतर आपण ती कट करून घ्यायची आहे. तर पहिल्यांदा आपण एक कांदा घ्यायचा आहे. कांदा आपण अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा बारीक चिरून झाल्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटो घेतलेला आहे आणि टोमॅटो देखील कांद्याप्रमाणे बारीक कट करून घेतलेला आहे. नंतर आपण 2 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या देखील आपण अशा पद्धतीने बारीक बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तर हे सर्व कट करून झाल्यानंतर आपण शिमला मिरची घ्यायची आहे. शिमला मिरची जी आहे ती 2 भाग करून घेतल्यानंतर त्यामधील जो मधला भाग आहे, ज्या बिया आहेत त्या देखील आपण काढून टाकायच्या आहेत आणि नंतर अशा पद्धतीने बारीक बारीक कट करून घ्यायचे आहेत. तर सर्व शिमला मिरची आपण कट करून झालेल्या आहेत. एका कढईमध्ये आपण 2 चमचे तेल ॲड केलेलं आहे. तेल चांगले गरम झाले की आपण जिरं आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. जिरं आणि मोहरी चांगले तडतडले की त्यामध्ये आपण लसूण पाकळ्या ॲड करायच्या आहेत. नंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. लसूण आणि कांदा आपण तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे म्हणजेच तो बऱ्यापैकी आपण भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण लगेचच टोमॅटो ॲड करायचा आहे. बारीक चिरलेला टोमॅटो ॲड केल्यानंतर तो देखील आपण कांद्यासोबत चांगला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो आपण जास्त भाजायचा नाही आहे, कारण आपण या तेलामध्येच आणि कांदा आणि टोमॅटोसोबत आपण शिमला मिरची ॲड करायची आहे. शिमला मिरची सर्व ॲड केल्यानंतर कांदा, टोमॅटो, लसूण यासोबत आपण तेलामध्ये शिमला मिरची देखील चांगली फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजेच भाजून घ्यायची आहे.
आणि त्यासोबतच कांदा आणि टोमॅटो देखील चांगल्या प्रकारे तेलामध्ये भाजले जातील. तुम्हाला वेगळी जर सेपरेट शिमला मिरची भाजायची असेल तरी भाजू शकता, पण अशी केली तर खूपच छान आणि झटपट होईल. वेगळी भाजायची सुद्धा गरज नाही आहे आपल्याला. तर शिमला मिरची आणि कांदा टोमॅटो चांगल्या प्रकारे आपण भाजून घेतल्यानंतर ती अशा पद्धतीने पसरवून घेऊन आपण त्याच्यावरती झाकण लावून ठेवणार आहोत. आणि मध्ये मध्ये चेक देखील करायचे आहे की आपली भाजी कढईला लागली जाणार नाही. तर आपण एकदा परत एकदा हलवून घेतल्यानंतर त्यावरती 1-2 मिनिटासाठी आपण झाकण लावून ठेवणार आहोत. तर शिमला मिरची करताना जी शिमला मिरची आहे ती आपण वाफेवरच शिजवून घ्यायची आहे. तर झाकण ओपन केलेलं आहे. नंतर आपण परत एकदा शिमला मिरची अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेली आहे, एकत्र करून घेतलेली आहे. आणि बऱ्यापैकी बघू शकता की शिमला मिरचीचा कलर देखील चेंज झालेला आहे आणि शिमला मिरची जी आहे ती शिजत आलेली आहे, वाफवून आपण घेतलेली आहे बऱ्यापैकी. परत एकदा आपण त्याच्यावर झाकण लावून ठेवणार आहोत आणि खूप छान प्रकारे बघू शकताय की आपली शिमला मिरची जी आहे वाफवून घेतल्यानंतर खूपच सुंदर कलर आलेला आहे आणि शिमला मिरची जी आहे ती आपण तेलामध्ये शिजवून घेतलेली आहे, वाफवून घेतलेली आहे. तर हे सर्व आपण परत एकदा मिक्स करून घेऊयात, हलवून घेऊयात चांगल्या प्रकारे आणि अशा पद्धतीने पसरवून ठेवलेले आहे. नंतर आपण त्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. तर मसाल्यामध्ये आपण हळद ॲड केलेली आहे, अर्धा चमचा हळद आणि घरचं लाल तिखट ॲड केलेलं आहे 2 चमचे. नंतर आपण चवीपुरते मीठ ॲड केलेलं आहे. नंतर आपण त्यामध्ये 2 चमचे बेसन ॲड करायचं आहे. बेसन पीठ ॲड केल्यानंतर त्यामध्ये एक चिमूटभर आपण साखर ॲड करायची आहे. तर हे सर्व मसाले ॲड करून झाल्यानंतर अशा पद्धतीने आपण ते एकत्र करून घ्यायचे आहे, जेणेकरून शिमला मिरचीला सर्व प्रकारे जो मसाला आपण ॲड केलेला आहे तो सर्व लागला जाईल आणि खूप सुंदर असा कलर आलेला आहे भाजीला. तर शिमला मिरचीला खूप छान प्रकारे आपला मसाला जो आहे तो लागलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण मिक्स करून झाल्यानंतर परत एकदा आपण ते पसरवून ठेवणार आहोत आणि परत एकदा आपण त्याच्यावर झाकण लावून वाफवून घ्यायचे आहे. 1 मिनिटासाठी आपण त्याच्यावर झाकण लावून ठेवणार आहोत. अर्धा ते 1 मिनिटासाठी आपण त्याच्यावर झाकण लावलेलं होतं आणि सुंदर अशा पद्धतीने आपली शिमला मिरचीची भाजी जी आहे ती तयार झालेली आहे आणि वाफवून घेतल्यानंतर खूपच सुंदर अशा पद्धतीने कलर दिसत आहे आणि भाजी देखील खूपच सुंदर झालेली आहे.
दिसायला देखील आणि खाण्यासाठी देखील. तर ही जी भाजी आहे ती लहानांना देखील खूप आवडेल, माझ्या मुलांना देखील खूप आवडते. तर यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे. कोथिंबीर ॲड करून झाल्यानंतर आपण ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून भाजीमध्ये जी कोथिंबीर आहे ती चांगली मिक्स केली जाईल होईल. तर मिक्स करून झाल्यानंतर आपली जी शिमला मिरचीची भाजी आहे ती सुंदर अशा पद्धतीने, टेस्टी अशा पद्धतीने तयार झालेली आहे. तर ही जी भाजी आहे ती माझ्या मुलांना खूपच आवडते आणि तुम्ही देखील नक्की करून बघा, मोठ्यांना पण आवडेल आणि लहान मुलं देखील आवडीने खातील. ज्यांना शिमला मिरची आवडत नाही त्यांनी देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघावी. खूपच साधी सिंपल रेसिपी आहे आणि ही मी टिफिनसाठी बनवलेली होती. मुलांच्या स्कूलच्या टिफिनसाठी मी ही रेसिपी बनवलेली आहे. तर अगदी साधी सिंपल रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. भाजी नक्की ट्राय करून बघा, सर्वांना नक्की आवडेल. आणि रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल आणि माझी ही शिमला मिरचीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूत फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.